सकाळी सकाळी आमचा काळू सुटलाय. मम्मीनी सकाळी त्याला बांधलं होतं पण तो परत डबल सुटला. आता मम्मी चपाती घेऊन गेला तर लगेच आला. चाल म्हणल्यावर येतो, पण पळून नाही गेला म्हणजे बरं होईल. काळू गेला पत्याच्या खुट्ट्यावर. लय शहाणा काळू आहे आमचा. बांधून टाकलं. नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करतो तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला मस्त मी स्वयंपाकाची तयारी करते करते तर मला आज काळी मटकी बनवायची, तर त्यासाठी मटकी वगैरे इथं धुवून घेतली आहे आणि इथं काळा मसाला पण बनवून घेतला आहे आणि तो तेलात फ्राय करून घेते. तर चला आता त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकते आणि मटकी बनवते. मस्त काळी मटकी पण बनवून झाली आणि पोळ्यांसाठी पीठ वगैरे पण तयार करून ठेवलंय. आणि मम्मींना चहा घ्यायचा आहे तर चहा ठेवला इथं. आमचं तर जेवण झालं, आमचा पोटोबा झाला, पण आमच्या गाईंचा पोटोबा राहिला होता, तर त्यासाठी मी यांना बोलवलं आणि हे मला आता यातून भूस काढून देत आहे आणि हे भूस मी गाईंना नेऊन टाकते. अरे देवा, तुमचे कपडे हे झाले, त्याच्यावर हे पडलं. तर आम्ही हा मुरघास तयार करून ठेवलेला होता गाईंसाठी, पण आमची एक गाय आहे ना, तिला हा बिलकुल आवडत नाही. हा सुकवावा लागतो उन्हामध्ये, मग ती खाते. हे काढता येतो, चला तोपर्यंत मी हे नेऊन टाकते.
म्हणून तर म्हणलो एवढं नको टाकू.
ओके, मुरघास झालाय काढून आणि हे झाकून ठेवताय. आणि हे सुकलेलं कॅरेट कालचं ते एका गायला टाकते आणि हे सुकण्यासाठी काढलं यांनी. हे पॅक करताय तोपर्यंत रोज टाकून येते. आमचं तर जेवण झालं होतं, पण मम्मीला ना त्याला सोमवार आहे, मग त्या सोमवारच्या दिवशी तिखट काही खाती नाही, गोडच फळ फळं वगैरे खाता. मग तिथं दुपारा खातील, मग त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते मी. चहा तर ठेवला इथं, आता त्यांना वावरामध्ये घेऊन जाते.
शायला आली होती, आपण तिघींनी काढलो कसर खेड्याला नाही का?
जरा
हां, कसर खेड्याला नाही.
एवढे झाले नेंदून मम्मीच त्यांचे कांदे, अजून तिकडं बाकी. किती दिवस जातील मम्मी अजून?
हम्म, कसं नाही, दहा बारा दिवस जाते का?
<laughs> चहा तर दिलाय मम्मीला त्यांना, चहा घेऊन आले होते मम्मीला त्यांना, चहा तर दिलाय आणि त्या लागल्या परत निंदायला. आणि मी चालले घरी, कारण की अजून माझे कपडे धुवायचे बाकी. तर चला घरी जाते, कपडे वगैरे धुवून घेते. अगोदर हे चहाचे भांडे, ते भांडे वगैरे घासून घेते. कांदे बघा किती मस्त दिसतंय. शनपूर झाला आणि आता मस्त फ्रेश वगैरे झाली आणि माझ्यासाठी चहा बनवते. मम्मी ते आता वावरात आहे, पप्पा पण नाही घरी, ते पण गेले कांद्यांना पाणी भरायला. आणि हे तर काय चहा घेत नाही, मग मी माझ्यासाठीच बनवते. मस्त डाळ बनवली इथं आणि पोळ्यांसाठी पीठ तयार करून घेते. तर चला इथं पोळ्यांसाठी पीठ वगैरे घेतलंय म्हणून आता पोळ्या बनवून घेते. इथं बनवते मी बटाट्याची चटणी. तर आम्ही करतोय जेवण, ताट वगैरे वाढून घेतलंय आणि मला जेवायला जोडी हे, कारण की मम्मी त्यांचं तर जेवण झालंय. चुकीचं मी चुकीचं काही बोललेच नाही.
चुकी काय झाली?
ती माझी तिथं सांडली, म्हटलं ती त्याच्यात खायला नका टाकू, त्या झाडामधून पडली, झाडातच टाका.
अरे पण टाकल्यानंतर बोल ना तू.
मला वाटतं तुम्हाला नाही समजायचं झाडात टाकायची.
तो एवढा मंद नाही मी.
मंदाचा विषयच नाही तिथं. तुम्ही कधी मग तुम्ही ती जर माती खाली टाकेल नसती तर मग तुमच्यावाल्या ह्या टेस्ट कसा खाली एवढी माती कसं काय झाली असती?
हम्म. हा, मी रोज माती टाकतो खाली.
मग झाडांची माती पडत असेल.
काय
अहो ते पाणी फिल्टर आहे, त्याला काय टाकू राहिले?
असू दे ना मग.
मग खालून एवढं वर आणला,
मग तुला हांड्यात आणलं का?
हांड्याने आणला, पण एक जग भरून आणला, एक बाटल भरून आणली. Thank you तर नाही बोलले, वरून ते झाडाला टाकून त्यांनी वरून म्हणते हांड्यानं आणलं का?
बरोबर ना.
बाटल पे आधी फुल भरले पाहिजे बॉटल एक जग.
काय?
तर कालचा ब्लॉग मी एंड करायचाच विसरून गेले होते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.